तर नमस्कार मंडळी, मी राजेंद्र बोडेकर तुमचं स्वागत करत आहे माझ्या vlogमध्ये. तर ह्यो माझो मित्र रान माणूस हर्षद. तर आज आम्ही पुन्हा जंगलात करंदा आणि कैरे बघूक जातो. ह्यो मसालो घेऊन इलो सोबत. मसालो आणलं का रे?
हो.
बघूया. हां, मीठ आणि मसालो घेऊन इलेलो. आमचं त्या दिवशी प्लॅन ठरलो होतो की जे बारीक कैरे जे आंबे असतात रानात जंगलातले, त्यांचे कैरे पाडायचे, हिरवी करंदा ती घ्यायची आणि मस्तपैकी मसाल्यात आणि मिठात बुडून खायचे. तर आता बघूया किती करंदा आणि किती कैरे मिळतात ते. मिळते ना कैरे?
हो.
त्या दिवशी जी हिरवी करंदा होती काय काय ठिकाणी, ती आता पिकलेली आहेत, तर ती सोडायची नाही. पिक हिरवी पण घेऊ, हिरवी थंय असतली ना, थंय भरपूर हिरवी काढून.
हम्म.
काय हाकडे काय बघ भरपूर हा. बस झाली, जास्त नको काढू, थोडीशी आंबट लागतली ती. हां, ह्या काय तर एक नंबर, माझ्यावर लक्षात नाही. कसलो टाळू माहिती आहे तो?
काय तुझं
हा,
नाव आठवत नाही.
माझ्या माहितीप्रमाणे कुंभेचो हा.
हा, बरोबर.
मंडळी, ह्यो टाळू कसलो, ह्या पान कसला आहे जरा कमेंटमध्ये सांगा बघूया. माका कुंभ्याचा वाटता, तुम्ही बघा कसला काय आता. हे द्रोण कुंभ्याच्या पानाचो. आता ॲक्च्युली ही मागे तुमका चांगली वाट दिसता, पण म्हटलं लय फिरत जावचं लागतं म्हणून म्हटलं त्या मागे जंगल आहे, त्या जंगलातनं वाट कडीत जायची. चल
कोरंडीची काठी होता.
करंदीचा सावका सावका सावकाश रे वाघा,
मग काय ठेवू काय नाही पडताला.
कसं पडतलं आता बघतोय काय हा उंडले चढले बिचाराच्या अंगावर. असं शॉर्टकट आम्ही अंदाजे घेतलो, कारण खाली बाजू ना रस्तो लागता आणि त्यावर असं जंगल, म्हटलं शॉर्टकट मारून बघूया.
बघतो
चल तू असे सरळ खाली गेला हो ना, सरळ जा, डाव्या हातावर चल सरळ.
कोण
हम्म.
ते माहिती आहे का दुसरा या आता मग उतरलो तर
खायच्या थंय नाही उतरूचा,
डायरेक्ट रस्त्यात जाऊ
सरळ जाऊचा.
आहे ना आहे ना.
हा थांब दाखव.
तर माझं रान माणूस नांगरलो. वेलकट भय वेलकट कसली
गोट्याची गोट्याची
कसली वेल?
गोट्याची
गोट्याची वेल आहे कशा?
हम्म
गोट्याची वेल आहे कशा?
राणा जातात ती.
सावकाश. हे तुका माहिती हा, ते गडगे डाळलेले दिसतात म्हणजे ते कोणतरी कोण नाही कोणी येऊन गेलेली आहेत लोक पहिली जुनी जुनी लोक.
हा हो जम चला
इला चल ना, कैसून जाऊया.
ऐकू वाचून
पण तुझ्यापेक्षा मी भारी चाललं. वास्तविक तू पटापटा फटाफटा खालसून वाकून, मी मला जमिनीत वाकून चाललो. बिचारो पोर. आता रागन जाऊ नको पुढे माका घेतल्याशिवाय. कायला काटा लागलो. सावकाश, सगळी काटेरी झाडात. तो बघा रस्तो दिसता, थंय रस्तो. हे खायसून
ऐकू
हे काजू बॉन्ड बिंड आता नाही ना, आता सरली बॉन्डा.
काजवाची बी
ती राहून दे रुसतली. खय रे गाडी अकडे इली. शेवटी आम्ही रस्ता गेला. बघा गाडी रस्ता गेला.
मटन मटन
काय ला होतो का आंबे आपले सरळ इला, आपण बरोबर इला.
पण बरोबर वाट वाट
मग तू काय आला विसरलं काय?
ना
<laughs> सावकाश. बाबूलो बिचारो घाबरलो. ए जास्त ओढू नको आता सुकलाला. अरे मेल्या उडी मारू गयो होतस.
चला
तर जंगल पार करून आम्ही आता रस्त्यावर इला सेफ जागेत. आता ही बघा, हे करंदीची झाडं आहेत. आंबो काय रे तो बघा थंय.
तो बघा.
तर आता ते आम्ही आंबे काढणार मस्त आहे की. हे बघा, हे जंगली आंबे आहेत, कोणाच्या मालकीचे नाहीत. नाही ना रे?
होय
काय होय?
मालकीची नाही होत काय होय म्हणतो
हां तिकडे काय
ते काढते आधी.
जवळच
हो
हत्तीत गावतात ते काढ. बस खांद्यावर बस, दोन दोन साईडला टाक. हा
उमले चढले अंगावर तुम्ही.
उमले चढले अंगात.
मला
त्या
आंबा काठी आणतो.
काठी नाही होती म्हणून काठी नाही होती म्हणून खांद्यावर बशी होते ते आणि वरती चढीत होते, तर खाली बसल्यावरती उमले चढले अंगावर. काठीन मिळाली बिचारो काढण्याचा प्रयत्न करता. अरे खय ने मेला नेम धरत खय.
बरोबर जसं काठी उलटी होत.
आता तो पाडी बस दोन दोन बस ते आणि पाडू.
होय. होय. दोन बस झाले आधी.
आमका दोनच बस, दोघे आहो आम्ही. करंदा रवली चल आता थंय जाऊया. काल काय होती
होय, थोडे आहे ना.
थंय होती की होती?
तकडे ती कमी होत.
चल तिकडे जाऊया. एवढी
होय.
अजून काढू बाई, एवढी पुरती कशी? ये पासा काढूया. अर्ध गव. आता आम्ही बैठक मारली. ही आमची संपत्ती आजच्या दिवसातली.
हे चाकू
चाकू पाडलंस, चाकू थंय कलंबाच्या थंय पडलो, काहीतरी पडलो. <laughs> चाकू इसरा नेलो. चाकू काय का होयो
तात्या ना तांब कापूक नको. मी त्याच्यात टाकू ना, त्याच्या सोडून मसाल्या.
ह्याच्या नाही वेगळं ठेवू ना. आता काय ना त्याका काय नाही. थोडंसं बाहेर टाकू का?
बॉक्साने.
नाही त्यांच्यासाठी नाही, रानात खातो ना. हे बघ आपले पूर्वज जा करीत होते ते काही गोष्टी आपण करायचे, विसरायचे ना. चप्पल बाजू ठेव,
हो, मीठ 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 मीठ
मी धरतोय ना.
मीठ काहीतरी झालं.
मस्तपैकी एकदम पुढे असे तयार केले ना छानपैकी तिने. आता खायचे कागद ह्याच्यावर थांब. हा घे. हम्म.
वा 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 वा, क्या बात आहे. कडक. हम्म. अप्रतिम. खोकलो लागत नाही. तर आता आम्ही मसाल्यासोबत आणि मिठासोबत कैरी आणि करवंदा खाल्लेली असत, मजा येलेली असा. ह्यो आनंद एक वेगळोच असता, वर्णन करू शकत नाही, आपण रेकॉर्ड करू शकता. नंतर आपण केलेला हा तुमच्यासाठी खास.
त्याका नाही होत ह्या फांदी एक.
ह्या बघ या काटू लागलो आईच्या गावात. तर सगळा तिखट वगैरे खाऊन झाला तर डेझर्ट म्हटलं शोधूया, नॅचरली डेझर्ट.
हे बघा दोन होता.
चलो चलो भेटू, धन्यवाद. असेच सोबत राहा. माझ्या व्हिडिओंका लाईक करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुमच्या आवडत्या माणसांसोबत मित्रमैत्रिणींसोबत ते शेअर करा. कोणी ह्या चॅनल का सबस्क्राईब केला नसत तर त्या सबस्क्राईब करा आणि आपला जा कुटुंब हा तर आपण दिवसेंदिवस वाढवूया आणि असेच vlog नवनवीन तुमच्या भेटीक येत राहतील. त्याका प्रेम द्या, सहकार्य करा आणि भेटू. धन्यवाद. लवकरच.